ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. गुहागर तालुका अपंग पुनर्वसन संस्थेचा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा. गुहागर तालुका अपंग पुनर्वसन संस्थेचा 22वा वर्धापन दिन शनिवारी 4 मे 2024 रोजी वरवेली येथील संस्थेच्या कार्यालयात संस्थेचे अध्यक्ष उदय रावणंग यांच्या अध्यक्षतेखाली साजरा करण्यात आला.
यावेळी महाराष्ट्र राज्य दिव्यांग कर्मचारी संघटनेचे राज्याध्यक्ष साईनाथ पवार, जिल्हाध्यक्ष विलास गोरे, जिल्हा उपाध्यक्ष रवींद्र निवळे, वरवेली गावचे सरपंच नारायण आगरे, राजापूर तालुका अध्यक्ष संतोष सावंत, लांजा तालुका अध्यक्ष लिंगांना भुसनूर, संस्थेचे ज्येष्ठ सल्लागार विनायक ओक, गुहागर हायस्कूल मुख्याध्यापक सुधाकर कांबळे, श्रीमती अन्नपूर्णा विद्यालय गुहागर मुख्याध्यापक समीर गुरव, गुहागर हायस्कूल पर्यवेक्षक सुजाता कांबळे, दीपाली जनसेवा प्रतिष्ठान उमरोली अध्यक्ष दिनेश भडवळकर, संस्थेचे सल्लागार प्रकाश बापट, किरण शिंदे, बेलवलकर सर, सामाजिक कार्यकर्ते बाबा देवळेकर, चिपळूणचे अशोक भुसकुटे, आरती निराधार सेवा केंद्र चिपळूण नारकर मॅडम, लांजा अपंग संस्था अध्यक्ष गौतम सावंत, पत्रकार गणेश किरवे, दशरथ कदम आदी मान्यवर व सर्व दिव्यांग बंधू भगिनी, त्यांचे पालक उपस्थित होते. या कार्यक्रमाचे औचित्य साधून जिल्हास्तरीय सर्व समावेशक वधूवर सूचक मेळावा घेण्यात आला. यावेळी 31 दिव्यांगांनी सहभाग घेतला. यावेळी महाराष्ट्र राज्य दिव्यांग कर्मचारी संघटनेचे राज्याध्यक्ष साईनाथ पवार यांनी दिव्यांग मतदार यांना मतदानाबाबत मार्गदर्शन केलं, तसेच शासनाच्या विविध योजनांची माहिती सांगितली. यावेळी प्रास्ताविक संस्थेचे अध्यक्ष उदय रावणंग यांनी केलं. सूत्रसंचालन अमित आदवडे यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संस्था उपाध्यक्ष प्रकाश अनगुडे, सरचिटणीस सुनील रांजाणे, खजिनदार सुनील मुकनाक, सदस्य प्रवीण मोहिते, सानिका रांजाणे, भरत कदम, मंगल अनगुडे, संतोष घुमे, संतोष कदम यांनी विशेष प्रयत्न केले. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.